कोगनोळी येथे भर वस्तीतून सोन्याची चेन लंपास. कोगनोळी परिसरात तिसरी घटना, नागरिकात भीती. कोगनोळी येथील रहदारीच्या रस्त्यावरून भर वस्तीत वयोवृद्ध नागरिकाची चीन हसडा मारून अज्ञात चोरट्याने पळ काढण्याची घटना गुरुवार तारीख चार रोजी संध्याकाळी पाचच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, येथील मुख्य रोडवरील आदिती सुपर बाजार कोगनोळी हायस्कूल दरम्यान हंबीरराव तुकाराम चव्हाण, वय ऐंशी, हे आले असता त्यांच्या पाठोपाठ मोटरसायकलवरून येऊन पत्ता विचारण्याच्या बहानाने त्यांना बाजूला घेऊन गेले. बराच वेळ त्यांच्याबरोबर पत्त्यासंदर्भात बोलणी करून कोण नसल्याचे पाहून त्यांच्या गळ्यात असणारी दीड तोळ्याची सोन्याची चेन हिसडा मारून अज्ञात चोरट्याने पळ काढला. अज्ञात चोर पाटील गल्लीतून मुस्लिम गल्ले मार्गे पसार झाले. गावातील युवकांनी त्यांचा पाठलाग केला, पण चोरटे हाती लागू शकले नाही. गेल्या चार दिवसामध्ये हंचिनाळ पाठोपाठ दत्तवाडी, त्यानंतर लगेचच कोगनोळी येथे घटना घडल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून सुशिक्षित, चांगल्या प्रकारची कपडे, डोक्यावर टोपी, मास्क, जॅकेट असे परिधान केलेले चोरटे सीसीटीव्ही मध्ये दिसून आले आहेत. घटनास्थळी पोलीस स्टेशनचे बीट हवालदार शिवप्रसाद किवडणावर यांनी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळी युवक, महिला व नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.